मिरज शहरातून मोटरसायकल चोरणारे कर्नाटक येथील चोरटे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या ताब्यात. यामा कंपनीची आर फिफ्टीन स्पोर्ट्स मोटरसायकल हस्तगत. दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहरातील निपाणीकर कॉलनी येथील कोहिनूर रेसिडेन्सी अपार्टमेंटच्या पार्किंगमधून यामा कंपनीची आर फिफ्टीन मॉडेलची महागडी स्पोर्ट्स मोटरसायकल चोरीस गेले असल्याबाबत पोलीस प्रशासनास माहिती मिळाली होती. सदर मोटरसायकल चोरीच्या घटनेबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना तात्काळ सदर गुन्ह्याचे घटनास्थळी जाऊन तांत्रिक माहिती संकलित करून तिचे विश्लेषण करून सदर मोटरसायकल चोरीचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. त्याचप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद डीबी पथकाने तात्काळ कारवाई करत सदर गुन्ह्याचे घटनास्थळी जाऊन तेथील तांत्रिक माहिती संकलित करून सदर चोरीचे गुन्ह्यातील चोरट्याची माहिती उपलब्ध करून गुन्हा उघडकीस आणण्याचे अथक प्रयत्न सुरू केले होते. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने इसम नामे संजू यमनप्पा मादर व चंद्रशेखर उर्फ चेतन मल्लप्पा मुंदीनमनी यांना कोलार, राज्य कर्नाटक येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली चाळीस हजार रुपये किमतीची यामाहा कंपनीची आर फिफ्टीन ही महागडी स्पोर्ट्स मोटरसायकल हस्तगत केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील हेड कॉन्स्टेबल शंकर गायकवाड हे करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांवर प्रभावी कारवाई करून त्याचा बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्याबाबत माहिती पोलीस प्रशासनाने देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.